काय नाही, पाच सहा लोक, 10-12 लोकांनी काढलं किंवा आता इथं.
नमस्कार, मी रामेश्वर थोरात आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी पर्यटन व लोकजीवनाचा YouTube channel time TRN. Hadgaon Hardap रोडवरील गावाजवळ असलेला या पुलावर अचानक आलेल्या पुरामुळं प्रवासी अडकले. जीव धोक्यात घालून गावकरी मदतीसाठी धावले.
किसन कुठे घेत नाही बाबा?
सरकार, प्रशासन किंवा यंत्रणा न दिसता गावकरीच पुढे येऊन मदत कार्य करताना दिसतात. तर काही गावकऱ्याची नाराजगी नेत्याविषयी आढळून आली. त्यांचं म्हणणं आहे की नेते निवडणुकीच्या वेळी मोठे आश्वासने देतात, पण पूल अजूनही अपुरा आहे. पावसात नेहमी हीच परिस्थिती आमची असते.
मोहन मोरे. आम्हीच आमची शेती आहे त्या साईडला आणि आम्ही ढोरं वासरासाठी पलीकडे गेलेलो होतो. त्या पाणी आलेलं आहे वड्याला आणि जे जीव घेणा प्रवास आमचा आहे चालूच आहे वर्षाने.
तर काही जणांचं म्हणणं असं आहे की इंजिनियरनी नीट नियोजन न केल्यामुळे हा पूल पाण्याखाली जातो. हे काम फक्त पूल बांधणी नाही तर फूल बांधणीसारखं झालंय.
मोक्षराव नारायण वाटोरे.
राहणार हरडप इथले रहिवासी असून माझ्या शेतामध्ये जास्त प्रमाणात पूर आलेला आहे. माझं सोयाबीनचं पीक पूर्ण वाहून गेलेलं आहे. तरी शासनाला बऱ्याच वेळेस मी तक्रार केली होती. एज्युकेटेड इंजिनियरला पत्र देऊन त्यांना सुद्धा कोणत्या दखल घेतली नाही. पैशाच्या रूपामध्ये लोकांच्या काही मला धमकी देऊन माझा पीक शेतात मधलं घालण्यासाठी माझी शेती पूर्ण वाहून गेलेली आहे. मी अर्ज केला होता की पूल बंधारा मोठा पूल मोठा भिंतीचा पूल बांधण्यात यावं, मी अशी लेखी पत्र दिलं होतं. त्या लोकांनी कोणत्याही प्रकारचा माझा न विचार करता या पुलामुळं माझा शेताची 100% नुकसान झालेले आहे. तरी शासनाने जे लोकांना येण्याजासाठी आपण मागणी केली होती की बा अडचण येऊ शकते, तरी शासनाने कोणत्याही इंजिनियरना किंवा नेत्याने कोणी त्याचा दखल घेतली नाही. तरी यापुढे या पुलाची उंची बंधाऱ्या उड्डाण पूल करण्यात यावं ही अशी माझी नम्र विनंती.
तर काही जणांनी असे मत व्यक्त केले की नेते लोकांच्या जीवाची पर्वा करत नाहीत, आम्हालाच स्वतःचे जीव वाचवावे लागतात.
पूल बांधलेला आहे, तर याचा इंजिनियरला अंदाज लागला नाही का की हे पाण्याचा दबाव एवढा आहे तर हे पूल कशा प्रकारे असावं म्हणून?
हे माणसाचा जीव घ्यायसाठी केला.
की या गावातील काही लीडर, कार्यकर्ते आणि कोणी असतील ना?
आता काय करता कोणी केलं ना. हो नारायणदाजी.
हो.
तर पूर हा नैसर्गिक आपत्ती आहे, पण नियोजनाचा अभाव आणि निष्काळजीपणामुळे सामान्य माणसाला रोज जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. आजही विकास कामे अपुरी आहेत. प्रशासन बेपर्वा आणि नेते बेफिकीर, पण जीव धोक्यात घालून मदत करणारे गावकरी मात्र खरे हिरो ठरतात. हा आवाज सरकारपर्यंत पोहोचेल का? तर याच दरम्यान युवा सेना विधानसभा संघटक शरद पाटील हरडपकर यांनी स्वतः पुलावर उभं राहून परिस्थितीची गंभीरता तहसीलदार आणि आमदार साहेबांना कळवली. लोकांच्या सुरक्षेसाठी आणि पुलाच्या दुरुस्तीसाठी त्यांनी तातडीने पाऊल उचलण्याची मागणी केली आहे.
नाल्यावर आमचे जे हरडपचे मुख्य रस्ता आहे की नाही, ते 1-2 तासानंतर चालू होते, 2-3 तासानंतर वरचं थांबलं पाणी. तर आता नदीकडे एक राऊंड मारून आलो मॅडम, नदीकडं परत परत पाणी वाढत आहे. हो, आता गोरे साहेब आले ते पलीकडे. हो, पाठवलं मॅसेज वगैरे पाठवला. गोरे साहेब आले पण त्याला गावात येता येईन झाला आता. ते गावाच्या पलीकडल्या साईड आहेत, नाल्याच्या पलीकडून. आम्ही या गावाकडून साईड कोण आहोत, ते हदगावकडल्या साईड कोण आहेत मॅडम. म्हणजे हे संपर्क तुटला ना जवळपास तुम्ही आमच्याकडून नका. आता संपर्क 2-2.5 तासानंतर चालू होते आपला इथला. जरा नदीकाठच्या नाल्याकाठ वाळकी बाजारचं वाळकी बाजारचा झाला असेल मॅडम तिकडलं काय आता आम्हाला गावाच्या बाहेर येता आलं नाही ना, अपडेटच नाही तिकडले. फक्त आता आपल्याला इथं आम्हाला गावाच्या बाहेर निघता येईन झालं चौकून. आता 2-2.5 तासानंतर कमी वरचा पाऊस झाला निघता येते मॅडम. आणि नदीकाठ नदी.
हो, सांगितलं जनावरांचं आणि याचं सांगितलं त्याला. सगळ्या शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना म्हणजे जनावर आणली जवळपास गावाकडे. वाळकी नारायण.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळविण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा.